नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला आज आपल्याला बनवायची आहे रेसिपी मस्तपैकी एकदम आलूचा पराठा बनवूया झटकीपट एकदम, ठीक आहे. त्याच्यासाठी काय काय लागते ते तुम्ही बघू शकता. हे बघा, हे मी 2 बटाटे शिजवून घेतल्यात, कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली, अद्रक घेतली आणि मिरची घेतली आणि हे आपल्याला पीठ मळून घेतलेलं आहे, ठीक आहे. तर चला आता ह्याला आपल्याला फ्राय करायचं आहे ह्याला आपण, ठीक आहे. चला मी गॅस चालू केला आहे. तुमच्याकडे आहे ना मक्खन असेल तर तुम्ही मक्खन टाकू शकता, तूप असेल तर तूप टाकू शकता, तेल असेल तर तेल टाकू शकता. आता मी तेल टाकते, थोडंसं टाकते बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे अद्रक फ्राय करायचं तेलावर थोडंसं. ही मिरची आहे वाटलेली, जेवढं तुम्हाला लागते तेवढं तुम्ही टाका. त्याच्यानंतर ह्या साईडला कांदा टाकते आणि मस्तपैकी एकदम ह्याला फ्राय करायचं. कांदा उलटा पलटा करायचा, चांगला हलकासा लाल करायचा. का करायचा तुम्हाला हे पण सांगते, कारण हे ह्याच्यामध्ये आहे ना चांगला पराठा म्हणजे कांदा म्हणजे एकदम कच्चा नाही राहणार आतमध्ये पण, मसाल्यामध्ये पण, आणि पाणी नाही सुटणार तुम्हाला पराठा बनवताना. त्याच्यामुळे थोडंसं फ्राय करून घ्यायचं एकदम, ठीक आहे. त्याच्यानंतर चला ते कांदा आपला उलटा पलटा झाला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची, हे बटाटा टाकायचा असाच. आता ह्याला आपल्याला बटाट्याला एका गलासाने असा मारून घ्यायचा, असा असा, म्हणजे हे बघा असा परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही लोक जास्त असाल तर जास्त बटाटे घ्या, कमी असेल तर कमी घ्या, ठीक आहे. हे बघा आता ह्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. मीठ टाकायचं आता आपल्याला चवीनुसार. चाट मसाला असेल तर चाट मसाला टाका, लिंबू आहे तर लिंबू पण टाका थोडंसं. आणि मस्तपैकी एकदम स्वाद अनुसार टाकायचं आपल्याला. हे मी मीठ टाकते एकदम. तुम्हाला जर मीठ नसेल, सॉरी लिंबू नसेल तर तुम्ही विनेगर टाकू शकता, तर माझ्याकडे विनेगर आहे. हे थोडंसं विनेगर टाकते म्हणजे थोडंसं खट्टा येईल बघा. जसं मी करते तसं तुम्ही करून बघा. आता गॅस मी फास्ट करते. हे बघा आता ह्याला आपल्याला चांगलं भाजायचं आहे जरा. आता गॅस तुम्ही फास्ट केला 2 मिनटासाठी, त्याच्यानंतर 2 मिनटं असं परतायचं. बघू शकता तुम्ही, एकदम सुका सुका होतो एकदम. आता आपल्याला चाकून बघायचं यामध्ये मसाला काय काय नाही, मीठ किती आहे किती नाही, तर बरोबर आहे, काही टाकायची गरज नाही. आता गॅस स्लो केला आहे मी. हा मसाला झालेला आहे तयार. त्याला थंड करायचं आहे आणि आपल्याला आलूचे पराठा मस्तपैकी भरून बनवायचे आहेत. ठीक आहे, तर चला आता आता एका पराठ्यात मी असं ठेवलेलं आहे थंड करायसाठी. ह्या अर्ध्याचं आपल्याला आहे ना पराठे बनवायच्यात आणि अर्ध्याचं आपल्याला टिक्की बनवायची. हे बघा, टिक्की पण बनवू शकता असून जर तुमचा मसाला जास्त झाला असेल तर. आता कसं मला एकटीलाच बनवायचं आहे, तर मला हा जास्त वाटते, तर मी काय करणार ह्याच्यामध्ये ब्रेड क्रॅश करणार आणि ह्याच्या मस्तपैकी एकदम टिक्की टिक्की बनवून सँडविच बनवून खाऊ शकते नंतर पण मी एकदा. हे बघा, ठीक आहे. आता याला सगळं थंड करते या दोन्हींना पण. चला आता जरा थंड झाले तर याला बघूया आपण. हे दोन मस्तपैकी एकदम पराठे बनतात एकदम. ह्याचं 2 गोटे तयार केलं मी आणि एवढं राहिले शिल्लक, कारण मला 2च पराठे बनायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला हे 2 ब्रेड मी पिसून घेते. ठीक आहे, चला हे बघा, हे पिसून घेतलं मी आता. हे आहे ब्रेड. तर मस्तपैकी हे ब्रेडचं आपलं हे टिक्की बनवून घेऊया आणि दोघाचं हे जर ब्रेड आलू पराठा बनवूया. आता तुम्ही ह्याच्यामध्ये भाजी बी टाकू शकता. आता ह्याचं या फोनमध्ये हे मिश्रणमध्ये तुम्ही भाजी टाकू शकता, गाजर टाकू शकता, बीन्स टाकू शकता, चाट मसाला टाकू शकता. आता माझ्याकडे चाट मसाला नाही तर मी टाकला असता एकदम. ठीक आहे, ह्याची आपण टिक्की बनवूया मस्तपैकी एकदम. आता ह्याच्यामध्ये काय कमी आहे काय नाही हे बघूया आपण. हलकंसं हे टाकूया, हलकंसं मीठ टाकायचं आपल्या, पण आता मी नाही टाकत कारण कसं आहे मला मीठ कमी खाते मी जास्त करून. तर हे बघा, ह्याची अशी टिक्की बनवायची, अशी मोठी पण बनवू शकता तुम्ही. आता आपल्याला जर ब्रेड साधं हे बनवायचा, अशी मोठी पण तुम्ही बनवू शकता. हे बघू शकता, अशी मोठी बनवू शकता, मोठी पण छान लागते. आणि अशी तुम्हाला जर छोटी छोटी बनवायची असेल तर तुम्ही असं बनवू शकता एकदा. ह्याचा तुम्ही चटणी, हिरवी चटणी सगळं तुम्ही खाऊ शकता. हे बघा, अशा बनवायच्या टिक्क्या एकदम. ठीक आहे, चला आता आपलं पहिल्या पराठे बनवून घेऊया, त्याच्यानंतर टिक्की शेकून घेऊया, ठीक आहे. चला हे बघा, ह्याचा पराठा बनवणार आहे दोन्हीचं. हे पराठा, ह्या टिक्की बांधल्या मस्तपैकी. आणि आता हे ब्रेडचं थोडंसं मी अजून एक ब्रेड पिसला आणि हे ब्रेडचं बघा क्रॅश करून घेतला ब्रेड एकदम, ठीक आहे. तर हे आपल्या टिक्कीसाठी एकदम हे आपल्या टिक्की बनवायच्यात आणि हे आपलं पराठा बनवायच्यात, ठीक आहे. तर हे तुम्हाला मी सांगते, मी टिक्की नव्हती बनवणार, पण काय झालं माहिती आहे का, आता माझा फ्रीज तर बंद आहे, तर हे जास्त होतं आहे <coughs> तर जास्त होतं तर मी काय करू, एवढं ठेवू नाही शकत ना, तर बाहेर म्हणजे असं ठेवू नाही शकत. हे टिक्की खतम करू शकते मी आणि बसून बसून बी खाऊ शकते. या एक माझी मैत्रीण आहे तिच्याकडे जाऊन पण खाऊ शकते, बरोबर आहे का नाही. तर मग मी मुद्दाम आपल्या 5 टिक्क्या बनवल्या, मोठ्या बनवत होती मी, पण नंतर लक्षात आलं की आपण मैत्रीण संगती जाऊन हे खाऊ शकतो एकदम. आणि हे मी पराठा मी रात्रीचं मला भूक लागली काय लागली तर हे करू शकते, बरोबर आहे का नाही. तर हे आपल्या 2 पराठ्याचे तुम्हाला तसे बघायचं रेसिपी दाखवते मी. आणि जास्त कोण आता मी लाईव्ह यायचं कमी करते, कारण माझ्याकडे नेटवर्क नाही, काहीच नाही. आणि एकदम व्हिडिओ बनवायलाच मला सोपं पडेल, कारण मला कसं माहिती आहे का, काही गोष्टी मी तुम्हाला क्लिअर नाही करू शकत एकदम. तुम्ही माझ्या भावना समजू शकताय तर समजू शकता एकदम. तर कधी कधी येईन एकदम लाईव्हवर आणि आपल्या खूप छान म्हणजे काम बी करेन एकदम. आणि हा उद्याच्याला आहे ना, उद्या माझ्या एक लाईव्ह एकदम स्पेशल लाईव्ह उद्याला आहे, नव्हती ना पण आता लक्षात आलं, सॉरी. तर स्पेशल आपलं एक लाईव्ह आहे, आपलं नितीन सातपुते संगती एक लाईव्ह आहे, तर ते तुम्हाला बघाय आवडेल का नक्की मला कमेंटमध्ये लिहा, कारण मला उद्या त्यांना भेटायला जायचे. तर त्यांच्या संगती मी एक लाईव्ह घेणार आहे. तर त्यांचा मी आता विचारलं मी त्यांना, तर हा बोलले घे बोलले लाईव्ह. तर त्यांनीसुद्धा मला कसं आहे बेलवर बाहेर त्यांनी पण मला काढले. ते माझे पहिले वकील होते आणि दुसरे अमित कटारनवले, हे दोन्ही पण माझे वकील आहेत. तर मला दोघांनासुद्धा मला बराबर हे करायचं एकदा, ठीक आहे. तर चला आता माझे नितीन सातपुते माझे बेल केले, नितीन सातपुतेंनीच ती बेल केलेली आहे माझी हायकोर्टमधून. आणि अमित कटारनवल्यांनी आता माझी केस चालवतात, मी त्यांना केस चालवायला दिलेली आहे, हे तुम्हाला क्लिअर करते. आणि आता मला नितीन सातपुते सांगते मुलाखत का घ्यायची, ही लाईव्ह का घ्यायची, तर तुम्हाला एक सांगते, त्यांनी माझ्या कोणतं एकही न पैसा घेता त्यांनी माझी बेल करून दिली. त्यांना मी धन्यवाद बोलण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांची लाईव्ह घेणार आहे की त्यांना माझ्याबद्दल काय वाटलं काय नाही हे त्यांच्या तोंडी तुम्ही ऐका एकदम, आणि तुम्ही त्यांना प्रश्न पण विचारू शकता एकदम. पण खरंच खूप चांगला आहे नितीन सातपुते आपण, ठीक आहे. तर चला आता आपण टिक्की बनवूया, ठीक आहे. तर माझा हा मॅसेज हेतूवर देते मी, कारण तुम्ही म्हणसाल तुम्ही टिक्की बनवता आणि हे का रेसिपी दाखवताय, पण हा मॅसेज माझा ह्याच्यापर्यंत सोडते एकदा, ठीक आहे. तर चला आता आपण टिक्की बनवून घेऊया, ठीक आहे. आता मी तवा ठेवलेला आहे बघा, तर मी तवा ठेवते, आता मी असं करते आणि हे सगळं हे करून घेते. आता मला पराठा बनवायचा आहे पहिला. चला हे चकला बेलन घेतलं आता मी, हे बघा हे आपल्याला लाटायचं आहे, बघू शकता एकदा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं लाटते मी, हे आता हे आपल्याला ह्याच्यावर ठेवते. हे आपल्याला आहे ना मस्तपैकी असायचं असा आज आटा पण काढून घ्यायचा आहे. हे वरचा वरचा आटा शिल्लकवाला असं काढून असं दाबून हे करून असं आपल्याला बेलायचं आहे, असं हलका हलका हाताचंच. आणि गरम गरम खायचं, मक्खन संग दही संग खायचं. ठीक आहे, तर तुम्हाला मी दाखवते एकदम. हे बघा, चला आता हे आपला हे झालेलं आहे. तर तव्यावर टाकते, तव्यावर थोडंसं तेल टाकते असं. ठीक आहे, हे आपलं हे तव्यावर असं तेल टाकते एकदम. ठीक आहे, त्याच्यानंतर हे आपला पराठा असा करून मी सोडून देते एकदम. ठीक आहे, आपल्याला असं दोन पराठे बनवायचे आपल्याला. हे पण तसंच करायचं आहे पीठ, तो पण हे पिठाला पण असंच लाटायचे आणि हे ह्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे असा करून. चला आता ह्याला आपल्याला पलटी मारायची, हे बघू शकता. ठीक आहे, चला आता हे पीठ परत काढायचं आहे आपल्याला. आता हे परत आपल्याला हे करायचं आहे. आता माझा चकला बेलनवाला होता म्हणून पीठ तुम्हाला पीठ जास्त जास्त दिसते, तसं माझं कोणतीही वस्तू मी धुवून घेते, कारण मी बाहेर गेलते ना, त्याच्यामुळं मला कोणतीही वस्तू मी धुवून वापरते. हे बघा, हे असं आपण हे करूया. आता गॅस फास्ट करूया. ठीक आहे, चला हे बघा आपला पराठा. आता हे साईड साईड मी तेल लावते. बघा ह्याला आपण पलटी मारूया. बघा वाव, किती मस्त भाजलाय. पहिला स्लोवर भाजून घेतलाय बघा मी. आता ह्याला आपल्याला तेल टाकून काही फुलणार आता बघा. हे बघा असं करून आपल्याला मस्तपैकी बनवायचं आहे. बघा किती मस्त वाटते, तुम्ही बघू शकताय ना. आणि हे गरम गरम खायचं आहे एकदम. हे बघा एकदम स्लोवर बनवायचा. हे बघा वा, बघितलं. तर आता आपल्याला हे असं तुमच्याकडे ह्याने हळूहळू दाबायचं असं असं बघा, असं बघा बघा असं करून आपल्याला हे करून भाजून घ्यायचं आहे. हे बघा टमकीगत फुगला का नाही बघा बरं. हे बघा वा, मस्त भाजलेला आहे. तुम्ही ह्याला पण असं ह्या साईडने भाजा थोडं थोडं. गॅस स्लो करा आता, असं काय स्लोवर भाजायचा कधी बी पराठा. हे बघा आता हे थालीमध्ये काढून घेते. कसं वाटतंय पराठा आपल्याला? मस्त आहे ना? आता तुम्ही बघू शकता, हा दुसरा पण पराठा मी असा टाकते एकदा, हे बघू शकता. आता ह्याला मी पलटी मारते बघा. पहिलं मी स्लोवर सगळं भाजून घेतला आहे हा पराठा. तुम्हाला पराठा भाजायला शिकवते. आता मी स्लोवर परत ठेवला आहे मी. चला आता हे स्लो चांगला भाजला आहे, तर ह्याला मी असं तेल टाकते बघा साईडने. आता गॅस मी फास्ट करते बघा. हे बघा, हे बघा, आता मी साईडने तेल टाकते. आता गॅस फास्ट केला आहे मी. बघा बघा फुलला ना. हे बघा, तुम्ही ह्याने पण दाबू शकता असं. गॅस स्लो करा आता. मग आता स्लो करायचा, हे दाबायचं म्हणलं की स्लो करायचं. हे बघा बघा एकदम फुलते मस्तपैकी आणि एकदम छानसा भाजलेला आहे बघा. बघा किती छान वाटतोय ना. चला आपले पराठे झालेले आहेत. तर आपले दही संग मस्तपैकी खायचे आहेत गरम गरम. आता हे एका साईडला आपले एक पराठा झाला आहे, म्हणजे हे आपले पराठे झालेले आहेत बघा, झटकेपट झाले. ठीक आहे, तर आता आपल्याला ह्याच्यावर टिक्की बघा. आता मी काय करते टिक्कीला, आता हे तव्यावरून तेल टाकते मी आणि हे टिक्की अशी भाजून मी घेते. हे बघा असं हे करून, असं करून मी हे बघा हे अशी मी टिक्की भाजून घेते. थोडंसं तेलवर, जास्त तेल पण नाही आपल्याकडं तसं. हे बघा मस्तपैकी तुम्ही अशा टिक्की बनवून सो फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता एकदम. आणि असं फ्राय करून खायचं आहे. आलूची टिक्की असे फ्राय करून तुम्हाला मुलांना शाळेसाठी द्यायला लागतात बघा. सकाळचं घाईघाई असते तर तुम्ही मुलाला असं टिक्की बनवून द्यायची, त्याच्यानंतर केचप द्यायचं त्यांना सांगते, नाही तर हिरवी चटणी द्यायची एकदम. किती तर मस्त मुलं खाते ना एकदम, माहिती आहे का. आणि असा पराठा बनवून द्यायचा, हे शाळेसाठी खूप छान आहे एकदम. आता मी गॅस फास्ट करते, थोडंसं तेल टाकते बघा मी असं करून. ठीक आहे, चला ह्याला थोडंसं फ्राय करते आता गॅसवरून. आता पलटी मारते बघा मी असं, हे बघू शकता तुम्ही. आता ह्याला एक स्लोवर पकवून द्यायचं एकदम स्लोवर. ठीक आहे, स्लो एकदम. आता गॅस मी सॉरी हे पलटी मारते बघा मी. आता गॅस फास्ट करते मी, हे सगळं स्लोवर करून घेते बघा मी. बघू शकता तुम्ही हे बघा किती छान वाटते टिक्की, तुम्ही बघा एकदम सिंपल एकदम. चला आता आपल्याला ह्याला अजून स्लोवर आता फास्टवर केलं मी 2 मिनिटासाठी. आणि जसं तुम्हाला खायचं आहे तसं तुम्ही बनवून खाऊ शकता एकदम, माहिती आहे का किती छान बनले बघितलं तुम्ही, बघू शकता एकदा बघा.
चला, हे आपण टिक्की मस्तपैकी खाऊया केचप संग आणि हे आलूचा पराठा आणि दही संग खाऊया. तर चला आपण खाऊया मस्तपैकी. तुमच्यासमोर खाते, गरम गरम खाते, भूक लागलेली आहे कारण जेवण नव्हतं बनवलं, तर आता हे खाते मस्तपैकी. तर तुम्हाला कसं वाटलं हा मेनू नक्की सांगा, कमेंटमध्ये बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि मी तुम्हाला असं छान छान रेसिपी दाखवायला हे करून, ठीक आहे. तर चला आता आपण खाऊया. तुमच्या देखता खाते मी, बसून खाते. खूप लोक मला बोलतात तू बसून खात जा, उभं राहून खात जाऊ नको. तर नक्कीच चला किचनच्या बाहेर. चला एकच पराठा घेतला आहे कारण एवढा पराठा मी खाणार नाही, दोन पराठा नाही खाणार. तर एक काढून ठेवला मी, कारण की जेव्हा लागेल तेव्हा मी खाई शकते, पण एक पराठा तुमच्या देखता मी खाईन. पण एवढा थांबायचा वेळ नसेल तुम्हाला, पण लई मोठा आहे बघा. हे घ्या तुम्हाला पण. एक नंबर. जसं मी केलं ना तसं तुम्ही करून बघा. वाव, किती पोका खुसखुशीत झाला आहे. आता टिक्की खाऊन दाखवते तुम्हाला टिक्की. हे बघा टिक्की एकच घेतली टिक्की बघा, गरम गरम खूप छान लागतो. बघा जसं आहे ना मी बनवलं ना तसं तुम्ही बनवा आणि खाऊन बघा आणि मग कमेंट करा की खरंच स्मिता तू जसं बनवलं तसं आम्ही बनवले, खूप छान लागते. मी हे नाही म्हणत की छान लागते छान लागते तुम्ही बघायचं हे तर नाही, पण खूप लोकांनी माझ्या रेसिपी करून बघितल्यात, ते म्हणतात खूप छान लागतात. नक्की करा आणि नक्की खावा आणि लाईक करायला विसरू नका. आणि कमेंट पाहिजे तुम्हाला, मला तुमच्या मला कमेंट पाहिजेत. मला लाईक कमी चालेल पण मला कमेंट पाहिजे. कमेंट तुम्ही मस्तपैकी करायची एकदम. मी तुमच्या कमेंटला सगळ्यांना लाईक करणार, पण नक्की तुम्ही कमेंट करायचं मला. आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि असं तुमचं मला प्रेम राहून द्या. आणि असं तुम्हाला मी सगळं काय दाखवेन तुम्हाला. मी तुम्हाला एकदमच सगळं गोष्टी सांगू नाही शकत. हे सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाला मला सगळं विचार करून बोलायचं आहे, त्याच्यासाठी मी लाईव्ह यायचं कमी केलं. येईन मी लाईव्ह, असं नाही की नाही येणार, पण कमी व्हिडिओ टाकणार, व्हिडिओच्या माफत तुम्हाला बोलणार मी. थोडं मला समजून घ्या रे भावांनो, माझी मजबुरी समजून घ्या. मला माहिती आहे, मला पण माहिती आहे तुम्हाला माझ्याशिवाय करमत नाही, व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह आवडते, पण शेवटी माझ्या पण काय प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यासाठी मला काही सांगू नाही शकत मी. आणि आपला लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर मग मी फ्री झाली एकदम, नो टेन्शन. ओके, तर चला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि तुम्हाला उद्याशाला मी नितीन सातपुते सांगते, मी तुम्हाला लाईव्ह दाखवेन एकदम, म्हणजे लाईव्ह घेणार आहे त्यांच्या संगती एकदम. त्यांचं पण तुम्ही म्हणजे त्यांनी कसं आहे मला बघायला गेलं ना तर त्यांनी माझी बिना पैशाची बिल टाकली.
बेल केली, हे बी केलं, पण अजून मला त्यांनी एक रुपया नाही मागितला. पण कसं आहे, आपण त्यांना भेटणं जाऊन गरजेचं आहे. त्यांना मी फोन करते अधूनमधून, तर ते बोलतात ठीक आहे असं तसं. आणि त्यांनी मला पैसे बिशे काही मागितले नाहीत अजूनसुद्धा. पण उद्या जाईन मी, उद्या त्यांना बोलीन मी आणि त्यांच्या संग मी लाईव्ह घेईन एकदम. ठीक आहे, चला मग तुम्ही सुद्धा नितीन सातपुतेला करा, खूप छान आहे. आणि अमित काट्या नवलेला पण करा, ते पण छान आहे. दोन्ही माझे वकील चांगले आहेत, मी दोघांची पण गॅरंटी घेऊ शकते एकदम. ठीक आहे, चला व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला खूप काय बोलून गेले असेल तर माफी असावी. ठीक आहे, चला बाय बाय.